ताटाची शोभा वाढवणारं आणि जिभेची चव वाढवणारं आज आपण आंबट, गोड, तिखट असं लिंबाचं लोणचं करत आहोत. या लिंबाच्या लोणच्यामध्ये अजिबात आपण तेल वापरणार नाही आहोत. बऱ्याचदा डॉक्टर सुद्धा लोणचं खाऊ नका असं सांगतात, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपण तेल वापरतो, मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे लोणचं खाऊ नये असं सांगतात. पण आज आपण जे लोणचं करत आहोत ते अजिबात तेलाचा वापर न करता हे लिंबाचं लोणचं करत आहोत. आणि आज आपण हे लिंबाचं अगदी झटपट लोणचं करत आहोत. यामध्ये भरपूर स्टेप्स नाहीये, म्हणजे जसं लिंबू चिरणे, त्यानंतर त्याला वाफवणे, त्यानंतर त्याला उन्हात ठेवणे, या सगळ्या कुठल्याच गोष्टी, कुठलंच तामझाम करायचं नाहीये. फक्त मिक्सरचं एक बटन दाबायचं आणि आपलं हे लोणचं तयार होतं. तर त्यासाठी इथे मी पाव किलो इतके लिंबू घेतलेले आहे. लिंबू मोठ्या साईजचे आहे तर पाव किलो मी इथे घेतले. आणि आमच्याकडे लोणचं फार कमी खातात, म्हणजे आम्ही लोणचं फार कमी खातो, म्हणून मी लोणचं नेहमीच थोडं कमी प्रमाणातच करते. आणि आता तुम्ही बघितलात मी बऱ्याच लोणच्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे, तर थोडं थोडं लोणचं भरपूर होऊन जातं. तर आज हे जे लोणचं करत आहोत ते मी फक्त पाव किलो लिंबूचं करत आहे. तर त्यासाठी इथे लिंबू कट करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे लिंबू मी स्वच्छ धुवून घेतले आणि छान कोरडे पुसून घेतलेले आहे. हे लिंबाचं लोणचं करताना किंवा कुठल्याही लिंबाचं लोणचं करताना लिंबू जो आहे तो पातळ सालीचा वापरायचा. म्हणजे जर साल पातळ असेल ना तर लोणचं खायला चवदार लागतं. आणि आता इथे आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहेत, तर म्हणूनच हे जे साल आहे लिंबाचं ते थोडंसं पातळ असायला पाहिजे, असे लिंबू घ्यायचे आहे. तर हे आपण स्वच्छ धुवून घेतलं, छान कोरडं पुसून घेतलं आणि आता याला आपण कट करून घेऊ. कट करताना असे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. आपल्याला याला मिक्सरमध्येच करायचं आहे, त्याच्यामुळे एका लिंबाचे मी 8 भाग केले आणि यातल्या सगळ्या बिया काढून घेतल्या. जोपर्यंत बिया काढणार नाही, म्हणजे बिया काढणं खूप आवश्यक आहे, कारण जर बिया आपल्या या लोणच्यामध्ये आल्या तर लिंबाचं हे लोणचं कडू लागू शकतं. तर बिया सगळ्या काढून घ्यायच्या, या पद्धतीने चाकूने सगळं काढून घ्यायचं. कट केल्यानंतर पण आपल्याला एखाद दुसरी जर बी दिसेल तर ती काढून घेऊ. आणि याच पद्धतीने मी हे सगळे लिंबू कट करून घेतले. आता एक मिक्सरचं पॉट घ्यायचं. हे जे पॉट आहे ते छान कोरडं असायला पाहिजे, यामध्ये पाण्याचा अंश नको. ओलं असेल तर चांगलं कोरडं पुसून घ्यायचं, थोडा वेळ उन्हामध्ये ठेवायचं म्हणजे हे छान कोरडं होतं. त्यानंतर यामध्ये या लिंबाच्या फोडी घालायच्या. त्यानंतर 1.5 चमचा मी इथे तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला थोडंसं जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही 1.5 चमचे किंवा 2 चमचे घालू शकता. कमी तिखट लागत असेल ना, थोडंसं गोडसर असं लोणचं तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा इतकं तिखट घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालू. तर मी इथे 1.5 चमचा मीठ घालत आहे. मिठाचं प्रमाण पण जास्त घालायचं नाही, जेवढं चवीपुरतं आपण भाजीला वगैरे घालतो ना अगदी त्या पद्धतीनेच घालायचं. थोडंसं अर्धा चमचा जास्त घातलं तरी चालतं, पण खूप कमी करू नका आणि खूप जास्त पण ठेवू नका. त्यानंतर मी इथे अर्धा कप साखर घेतली. इथे पाव किलो लिंबाला अर्धा कप साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जास्त गोडसर आवडत असेल ना तर तुम्ही अजून 2-3 टेबलस्पून इतकं साखर यामध्ये वाढवू शकता. आणि त्यानंतर आता याला मिक्सरमध्ये बारीक करायचं. आता इथे मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगते. जेव्हा सुरुवातीला आपण लिंबू बारीक म्हणजे लिंबू मिक्सरमध्ये घेतले तर सुरुवातीला लिंबू छान क्रश करून घ्या, पूर्ण बारीक करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये म्हणजे त्या मिक्सरच्या पॉटमध्येच हे सगळे जिन्नस घाला जे मी इथे दाखवलेले आहे. मीठ, साखर आणि तिखट हे घालायचं. परत एकदा फिरवून घ्यायचं 30 सेकंदासाठी आणि आता आपलं हे लोणचं तयार आहे. असं केल्यामुळे काय होतं, लिंबू जे आहे ते छान जास्त बारीक होतात आणि बारीक क्रश होतात. जर तुम्ही साखर आधीच घातली जसं मी इथे दाखवलेलं आहे तर थोडीशी आपल्याला जास्त मेहनत करावी लागते, म्हणजे अजून जास्त फिरवावं लागतं मिक्सरमध्ये. बाकी काही नाही, तुम्ही बघितलं हे पण छान बारीक झालेलं आहे. पण मी तुम्हाला इथे जी महत्त्वाची टिप सांगितली आहे त्या पद्धतीने केलं की तुमचे हे जे लिंबाचे छोटे छोटे असे तुकडे आहे ना ते पण अजिबात दिसणार नाही. आता याला या बोलमध्येच मी एक दिवसभर ठेवून दिलं आणि त्यानंतर आता आपण याला काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊ. कुठलंही लोणचं असलं तरीही ते प्लास्टिकच्या वगैरे बॉटलमध्ये भरायचं नाही, काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आता या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. जी बरणी आहे ती छान अशी कोरडी असावी, म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते खराब होत नाही, बुरशी लागत नाही. ही जी बरणी आहे ती छान स्वच्छ धुवून पुसून थोडा वेळ त्याला उन्हात ठेवायचं, म्हणजे पूर्ण ड्राय होते आणि त्यानंतर त्यामध्ये लोणचं भरायचं. तर हे बघा, मी पण यामध्ये हे लोणचं भरून घेतलं आणि परत एक दिवस त्याला या उन्हामध्येच असं ठेवून दिलेलं होतं. उन्हामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, हे लोणचं पटकन मुरतं आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आपण हे खाऊ शकतो. हे लोणचं मुरण्यासाठी जास्त दिवस लागत नाही, म्हणजे कैरीचं लोणचं वगैरे कसं आपल्याला 8 दिवस त्याच्या फोडी कडक असतात, त्याला जास्त दिवस आपल्याला मुरवावं लागतं. किंवा इवन आपण लिंबाचं फोडीवालं लोणचं जरी केलं ते पण सॉफ्ट व्हायला मुरण्यासाठी थोडासा त्याला वेळ लागतो. त्याच्या ज्या फोडी आहेत त्या पटकन सॉफ्ट होत नाही. तर इथे तसं नाहीये, तुम्ही बघितलं पटकन सगळ्या ज्या लोणचं म्हणजे ज्या ज्या फोडी आहे लिंबाच्या त्या छान क्रश झालेल्या आहे, अगदी बारीक तुकडे झाले आहेत, त्याच्यामुळे पटकन हे लोणचं मुरतं. तर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच याला खाऊ शकता. तर आता मी या बरणीमध्ये शिफ्ट केलं. तर तुम्ही बघितलं माझ्याकडे ज्या बरण्या आहे, आपण चटणी शेजवान चटणी वगैरे आणतो ना, तर ही शेजवान चटणीचीच बॉटल आहे. तर सुरुवातीला ज्या बरणीमध्ये भरलं तर त्याचं जे लुक आहे ते चांगलं पण नव्हतं आणि त्याला ते स्टिकर लावलेलं होतं, मग ते दाखवायला व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणूनच मी या बॉटलमध्ये शिफ्ट केलं आणि आता याच बॉटलमध्ये हे भरून ठेवणार आहे. तर तुम्हाला ही आंबट तिखट गोड लिंबाचं लोणचं ची अगदी झटपट रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.